नमस्कार मित्रांनो, मी मधुर कदम Madhur Konkan प्रॉपर्टीच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, निसर्गसंपन्न कोकणभूमीबद्दल नेहमीच सर्वांना फारच आकर्षण असतं. कोकणातील अशा सुंदर ठिकाणी आपली हक्काची property असावी असं नेहमीच सर्वांना वाटत असतं. म्हणूनच आज आपण कोकण विभागातील जिल्हा रत्नागिरी, तालुका चिपळूण, गाव खडपोली येथे डांबरी रस्त्यालगत वाडीवस्ती शेजारी 5 गुंठे NA प्लॉटमध्ये 1000 चौरस फूट बांधकाम केलेलं कोकणी घर पाहणार आहोत. मित्रांनो, आपण चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल तर आत्ताच Madhur Konkan property चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवणे शक्य होईल. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिली आहे. लिंकला क्लिक करून आपण व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहजपणे ॲड होऊ शकता. मित्रांनो, सदरची property चिपळूण कराड हायवेपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर डांबरी रस्त्यालगत आहे. या संपूर्ण property ला चिरेबंदी भक्कम कंपाऊंड करून हद्द सुरक्षित केलेली आहे. सदरची property आंबा, नारळ, पेरू, चाफा, सोनचाफा यांची लागवड केलेली 20 वर्ष जुनी उत्पन्न देणारी कोकणी घरवाडी आहे. नकाशाप्रमाणे जमिनीचा आकार आणि रस्ता व्हिडिओमध्ये मार्क करून आपल्या माहितीसाठी दाखवला आहे. मित्रांनो, या property मध्ये असणारं घर थोडं जुनं आहे, परंतु मजबूत स्थितीत आहे. किरकोळ खर्च आणि रंगकाम करून आपण त्याला चांगल्या स्थितीमध्ये आणू शकता. घराच्या आतील रचना पाहायची झाली तर hall, kitchen, dining room, bedroom आणि मागील बाजूस पडवी आहे. टेरेसवर जाण्यासाठी बाहेरील बाजूने जिना आहे. टेरेसवर भाड्याने देण्यासाठी स्वतंत्र वन रूम किचन तयार केलेला आहे.
पाण्याची सोय पाहायची झाली तर ग्रामपंचायत नळपाणी योजनेत कनेक्शन घेतलेलं आहे, त्याचे पुरेसे पाणी उपलब्ध होतं. तसेच स्वतंत्र बोरवेल खणून अतिरिक्त पाणी उपलब्ध होऊ शकतं. लाईटची व्यवस्था पाहायची झाली तर property शेजारी लाईटचा पोल असल्याने तिथूनच कनेक्शन घेतलेलं आहे. मित्रांनो, सदरची property वाडीवस्ती लगत असल्याने property साठी केअरटेकर किंवा कामासाठी शेतमजूर देखील सहजपणे उपलब्ध होतील. मित्रांनो, या property चा उपयोग आपण पर्सनल farmhouse किंवा गावाकडील कोकणी घर म्हणून करू शकता. मित्रांनो, जवळची बाजारपेठ पिंपळी येथे 3 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे किराणा मालासह दैनंदिन वापराच्या सर्व गोष्टी सहजपणे उपलब्ध होतील. तसेच या property साठी जवळचे रेल्वे स्टेशन चिपळूण फक्त 12 किलोमीटर अंतरावर आहे. याशिवाय अजून काही महत्त्वाच्या ठिकाणाची नावं आणि property पासूनचे अंतर व्हिडिओ पॉज करून आपण पाहू शकता. सदरच्या जमिनीची कागदपत्रे क्लिअर असून वर्ग 1 एकाच व्यक्तीच्या नावावर असलेला सिंगल सातबारा आहे. 5 गुंठे एनए प्लॉटमध्ये RCC बांधकाम केलेलं कोकणी घर असलेल्या या property ची एकूण किंमत 28 लाख रुपये इतकी कोट केली असून मालकांसोबत चर्चा करून किंचित निगोशिएट होऊ शकते. मित्रांनो, चिपळूण कराड हायवेपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर कोकणी घरासह आंबा नारळाची लागवड करून डेव्हलप केलेली सुंदर property एवढ्या कमी दरात शोधूनही सापडणार नाही. तेव्हा आपला फोन उचला आणि स्क्रीनवर असणाऱ्या नंबरवर कॉल करून आपली साईट व्हिजिट बुक करा. मित्रांनो, Madhur Konkan property हे property विक्री संदर्भातील मार्केटिंग चॅनल आहे. या चॅनलच्या मदतीने property विक्री करण्याचे काम केले जाते. चिपळूण आणि गुहागर तालुक्यातील शेतजमीन, एनए प्लॉट, बंगला किंवा कोकणी घरवाडी यासारखी कोणतीही property विक्री करायची असल्यास अधिक माहितीसाठी कृपया स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत सहजपणे पोहोचवू शकतो. धन्यवाद.